देवाची
सुप्रभात. वारीचा चौथा दिवस सुरू झाला. ज्ञानदेव तुकाराम नामजप करत नाचत गात वारकरी पुढच्या प्रवासाला निघाले.
पुण्याची गणना कोण करी.
पंढरीची वाट जसजशी जवळ येत गेली तशी वारकरी पळत पळतच वाटेवर धावायला लागले. कशी असते ना विठोबा रायाची आतुरता? स्त्री म्हणत नाही की पुरुष म्हणत नाही, म्हातारे म्हणत नाहीत की तरुण म्हणत नाहीत, सगळे आपल्या आतुरतेने धावायला लागले होते.
गाठ भंगा
या आजींनी तर चक्क गंमतच केली, नाचायलाच लागल्या. यांना पाहून मी थक्कच झाले. आश्चर्याचा धक्का बसावा ना, अगदी तसंच काहीसं झालं.
झेंडा रोविला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाटेत द्राक्ष खूप खाल्ले बाबा, द्राक्षाच्या बागाच लागत होत्या ना.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव
ही बाग खूप आवडली मला. घ्या, आता पंढरीची वारी करायची तर थोडीफार दुखापत तर होणारच ना. सलग आठ किलोमीटर चालल्यानंतर आम्ही श्री यल्लम्मा देवी मंदिराच्या इथे पोचलो.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव
दत्ता चौगुले यांनी दिलेल्या गरम गरम उपम्याचा नाश्ता करून सगळे वारकरी पुढच्या वाटेला निघाले.
ही विठाई नांदली विठूचा गजर हरिनामाचा
दुपारचं विश्रांती आणि जेवणासाठी राजू चौगुले यांच्या घरी थांबलो. दुपारच्या कडक उन्हामुळे पंक्ती चक्क द्राक्षाच्या शेतात बसवल्या होत्या. चौगुले कुटुंबियांनी जेवणाची फार उत्तम अशी सोय केलेली. जेवणातली बटाट्याची भाजी आणि मसाला दही तर मला खूप आवडले होते.
झेंडा रोविला विठूचा गजर हरिनामाचा
बाहेर खूप ऊन असल्यामुळे दुपारच्या नामजपाचा कार्यक्रम हा त्यांच्या घरच्या हॉलमध्ये ठेवलेला, पण तो इतका सुंदर रंगला होता ना की चक्क विठुनामाच्या नामजपावर देखील पाय थिरकायला लागले होते. अगदी सगळे सगळेच नाचले होते. आमच्या मम्मी म्हणजे सरिताताई यांनी ओरा गाऊन स्वरात दास जनीच्या घरात हा छान अभंग म्हणला. सगळ्यांनी मनापासून विठुनामाचा गजर केला. ही चौगुले कुटुंबातली चिल्लर पार्टी. जितकी हुशार तितकीच आगाऊ असलेली ही मुलं फार गोड होती. ह्या मॅडम सावलीची ऍक्टिंग करून दाखवत होत्या. ही इशिता वारीत आलेली मुलगी, हिला खूप व्हिडिओ करायची हौस होती म्हणून हा छानसा व्हिडिओ केला.
दुपारचे चार वाजून गेल्यानंतर वारकरी परत रस्त्याला चालू लागले. हा तीन शिवेवरचा मारुती. आता पोचलो पंढरपुरात. आता पंढरपुरातला प्रवास पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.